हाय, नमस्ते सर्वांना. कशा आहात तुम्ही सर्वजण? प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच जणांनी केलं आहे माझ्या चॅनलला, त्यामुळे thank you. आज वांगा बटाट्याचा रस्सा करायचा होता, म्हणून वांगे आणि बटाट्याच्या फोडी वगैरे करून घेतल्या आणि म्हटलं की रस्सा करूया. बरेच दिवस झाले केला नव्हता, म्हणून मग छान असे वांगे आणि बटाटा कापून घेतला. त्यासाठी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि अद्रक हे सगळं मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं आणि मग नंतर छान मसाला कढईत वगैरे परतून घेतला. हळद, मीठ, मसाला आणि थोडासा मटण मसाला वगैरे टाकला आणि त्याच्यानंतर मग ते मसाला वाटण केलं होतं ते तेलात चांगलं परतून घेतलं आणि त्यानंतर वांग्याच्या छान फोडी केल्या होत्या आणि बटाट्याचे ते तेलात चांगले परतून घेतले आणि नंतर मी एक साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि ते छान असं गरम पाणी झालं आणि इकडं मसाला चांगला परतत होता. मग त्यानंतर मग ते गरम पाणी वगैरे ओतलं आणि मग 10-15 10 मिनटात वांगं शिजलं. छान असं वांग बटाट्याचा रस्सा झाला. एकदा नक्की करून बघा.